जळगाव ग्रामीणची पोलीस शिपाई भरती या ठिकाणी निघालेली आहे आणि एकूण 171 जागा इथे भरण्यात येणार आहेत. तुम्हाला फॉर्म भरता येतील. तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. अनुसूचित जाती 42, अनुसूचित जमाती 12, विजा अ 11, भज ब 5, भज क 5, भज ड 7. विमाप्रला जागा नाही. इतर मागासवर्ग 25, SEBC 17, EWS 18, अराखीव 29 अशा 171 जागा या ठिकाणी आहे. कप्पीकृत आरक्षण बघाल तर या ठिकाणी सर्वसाधारणला एकूण 171 पदांपैकी आपल्या लक्षात येईल की सर्वसाधारण 51, महिला 53, खेळाडू 8, प्रकल्पग्रस्त 8, भूकंपग्रस्त 3, माजी सैनिक 27, अंशकालीन 8, पोलीस पाल्य 5 आणि गृह संरक्षक दलामध्ये 8 जागा आहेत. आणि अनाथांना या पोलीस भरतीमध्ये सगळ्या ठिकाणी 1% एवढं आरक्षण असणार आहे, त्या तुलनेत जागा असणार आहेत. आवेदन अर्ज भरायला सुरुवात झाली 29 ऑक्टोबरपासून, लास्ट तारीख 30 नोव्हेंबर 2025 आहे. त्यापूर्वी तुम्हाला फॉर्म भरून टाकायचा आहे. वेबसाईट तुमच्या समोर आहे, पोलीस रिक्रुटमेंट 2025 mahait.org यावर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जाहिरातींचे डिटेल्स पाहिजे असेल तर mahapolice.gov.in ही वेबसाईट आहे. Abhyas Katta नावाचं ॲप्लिकेशन आहे जिथे तुम्हाला संपूर्ण तयारी लेखी परीक्षेची 100% तयारी या ठिकाणी करून घेता येईल. नवीन फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केली आहे. अर्जुन बॅच नावाने ही बॅच आहे. रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपात या बॅचमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येईल आणि आपली पोस्ट या ठिकाणी पक्की करता येईल. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.